नमस्कार. शेतकऱ्यांसाठी आजच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, कारण मान्सून आता अंदमानामध्ये दाखल झालेला आहे. केरळ मागोमाग महाराष्ट्रात कधी येईल तसेच त्याचं वेळापत्रक काय असेल संपूर्ण या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता तुम्ही, हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील 3 ते 4 दिवस हे महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाचे आहेत, कारण पुढचे 3 ते 4 दिवसामध्ये महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये गारपिटीसह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. तर बघा, फेब्रुवारीपासून राज्यात सुरू असणारी होरपळ आता काहीशी शमली असून अवकाळीमुळे राज्याच्या कमाल तापमानात चांगलीच घट झालेली आहे. मुळात अवकाळीच्या या सत्राला धरूनच आता राज्यात मान्सून दाखल होण्याची पूर परिस्थिती निर्माण होत असून अंदमानातून याचे स्पष्ट संकेत मिळू लागलेले आहेत, कारण मान्सून अंदमानात दाखल झालेला आहे असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार अंदमानच्या समुद्रात मंगळवारी मोसमी पाऊस दाखल झाला आहे. अंदमाननंतर मान्सून बंगालच्या उपसागरात काही क्षेत्र व्यापेल, त्यानंतर तो अरबी समुद्राचा दक्षिण भाग, मालदीव तसाच तो पुढे सरकत जाईल. यंदा मान्सून 8 ते 10 दिवस आधीच दाखल झाल्याचे कळत आहे, कारण केरळमध्ये 25 ते 27 मे दरम्यान पोहोचण्याची शक्यता आहे. तर 2 जूनपर्यंत पाऊस कोकणामध्ये दाखल होऊ शकतो असे हवामान विभागाने सांगण्यात आलेले आहे. परिणामी 6 ते 15 जूनपर्यंत राज्याच्या सर्वदूर संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे हवामान. पाऊस हा विदर्भापर्यंत जाऊ शकतो 15 जूनपर्यंत. गेल्या 24 तासापासून अंदमान आणि निकोबार बेट समूहामध्ये चांगला पाऊस सुरू असून पुढच्या 48 तासांमध्ये हेच पर्जन्यमान तिथं कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे हे ह्या वर्षी भरपूर पाऊस पडण्याची माहितीसुद्धा हवामान विभागाकडून देण्यात आलेली आहे. सहसा 96 ते 104% पाऊस पडणार असल्याचे हवामान विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर याहून कमी म्हणजे 90 ते 95% पाऊस हा सरासरीच्या अगदी कमी असतो. 104 ते 110% आणि त्या पलीकडे पडणारा पाऊस अधिक प्रमाणात गृहीत धरला जातो. तेव्हा आता अंदाज यंदाचा पाऊस कसा असेल हे आता हवामान विभागाने सांगितलेल्या अंदाजानुसार असेल का नाही हे पुढील काही दिवसात आपल्याला समजेलच.